उद्यापासून या 8 राशींचे भाग्य खुलणार, मिळणार मोठी आनंदाची बातमी. भगवान महादेवाच्या कृपेने उद्या सकाळी 9:30 8 राशींच्या लोकांना एक मोठी खुशखबरी मिळणार आहे. आम्ही सांगू इच्छितो की भगवान महादेवाच्या आशीर्वादाने आता 12 राशींपैकी 8 राशींवर अत्यंत प्रसन्नता झाली आहे, ज्यामुळे या 8 राशींच्या लोकांच्या जीवनात अत्यंत शुभ बातम्या येणार आहेत. भगवान शिवाच्या आशीर्वादाने या 8 राशींच्या लोकांचे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे आणि त्यांच्या जीवनात आता कोणतेही दुःख किंवा संकटे उरणार नाहीत. आता त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत, त्यांचे भाग्य भगवान शिवाचे आशीर्वादाने उद्या सकाळी 9:30 चमकणार आहे. जर ग्रहांची स्थिती अनुकूल असेल तर जीवनात सर्व काही चांगले घडते, परंतु जर ग्रहांची स्थिती प्रतिकूल असेल तर व्यक्तींच्या जीवनात दुःखाचा डोंगर कोसळू शकतो. शास्त्रानुसार भगवान शिवाला या सृष्टीचे कर्ता मानले जाते आणि त्यांना देवांचे देव महादेव असे म्हटले जाते. त्यांचे स्थान अत्यंत उच्च आहे. आता आपण त्या 8 भाग्यशाली राशींबद्दल बोलूया. त्यातली पहिली रास आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान शिवाच्या कृपेने तुम्हाला खूप लाभ मिळणार आहे. त्यामुळे येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असेल. तुमच्या मेहनतीचा योग्य फळ तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्यासमोर अनेक मोठे बदल येणार आहेत. तुम्हाला एक मोठी खुशखबरी मिळण्याची शक्यता आहे. तुमचे अडलेले कार्य पूर्ण होईल आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा आणि मित्रांचा संपूर्ण साथ मिळेल. तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान शिवाच्या कृपेने तुमच्या जीवनात आनंद येईल, कारण तुमचे पालनहार भगवान शिवच आहेत आणि त्यांची कृपा तुमच्यावर आहे. भगवान महादेवाची कृपा तुमच्या धनाशी संबंधित सर्व अडचणी आता दूर होणार आहेत. धनप्राप्तीचे तुमच्यासाठी अनेक योग तयार होत आहेत. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरीत पदोन्नती आणि वेतनवृद्धीचे योग तयार होणार आहेत, ज्यामुळे मकर राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती खूप चांगली राहील. घरात आणि कुटुंबात आनंदी वातावरण राहील आणि तसेच लवकरात लवकर तुम्हाला संतान प्राप्तीचे सुख देखील मिळेल, ज्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. आता दुसरी रास आहे ती तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी भगवान शिवची कृपा, त्यामुळे वेळ खूप फायदेशीर ठरणार आहे. लाभ मिळेल, धनप्राप्तीचे योग आहेत. नोकरी मिळवायचे आणि संतान प्राप्तीचे हे चांगले योग आहेत. तुमचे मनासारखे प्रेम मिळेल आणि या वेळेत प्रेमसंबंध प्रकार होतील. तुमचं खूप चांगला वेळ येणार आहे. मान सन्मान आणि प्रतिष्ठित वृद्धी होईल. समाजात तुमची प्रशंसा होईल. यावेळी नवीन संधी शोधल्यास तुम्हाला नवीन संधी मिळतील.
रोजगार मिळण्याची संधी मिळतील. तसेच जे तुमचे काम अडचण होती ते काम यशस्वीरित्या पूर्ण होतील. उत्पन्नाचे स्तोत्र वाढतील. घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. व्यापारात वाढ होईल. सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनप्राप्तीची शक्यता आहे. मालमत्ता संबंधित ही वेळ तुमच्यासाठी खूप चांगली राहील. जो कोणी गुंतवणूक करेल तो घर किंवा वाहन खरेदी करू शकतो. हा एक खूप चांगला वेळ आहे. या राशीच्या लोकांनी या वेळेचा पुरेपूर फायदा घ्यावा. तिसरी रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना सांगावं की भगवान शिवाच्या कृपेने तुम्हाला या वेळेत खूप शुभ संकेत मिळणार आहेत. कुंभ राशीच्या लोकांसाठी सांगते की तुमच्यासाठी भगवान शिवजीच्या आशीर्वादाने सर्व काही चांगले होणार आहे, कारण भगवान शिवजी तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमच्या जीवनात आता केवळ आनंदच आनंद मिळणार आहे. तुम्ही भगवान शिवजीचे स्मरण करून जो कोणताही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मोठ्या लोकांच्या मदतीमुळे तुमचं काम सोपं होईल. तसेच जर तुमचं कर्ज होतं तर ते कर्जही तुम्हाला मिटवता येईल. तुमच्या मेहनतीचे आता तुम्हाला फायदे मिळतील. दाम्पत्य संबंधात गोडवा येईल. व्यवसायात क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. भगवान शिवजीच्या कृपेने तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत राहील. तुमचा दिवस दुप्पट तर रात्री चौगुणापट होईल. भगवान शिवजीच्या कृपा तुमच्यावर राहील आणि तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. तसेच जे लोक विदेशातून जाऊन शिक्षण घेण्याबद्दल किंवा नोकरी करण्याबद्दल स्वप्न पाहत आहेत त्यांचेही स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्याची मनापासून नोकरी मिळेल. तसेच जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरीत पदोन्नती आणि वेतनवृद्धीचा योग आहे. कुंभ राशीच्या लोकांवर असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की भगवान शिवजीच्या आशीर्वादाने तुम्हाला आता अपार आनंदाची प्राप्ती होणार आहे आणि तुमच्या जीवनात केवळ आनंदच आनंद असेल. तुमचे जीवन बदलून जाईल. चौथी रास आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना सांगावं की भगवान शिवजीच्या कृपेने तुमच्यासाठी वेळ आता खूप चांगली येणार आहे. भगवान शिवजीच्या तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठेत वृद्धी होईल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. भगवान शिवजीच्या कृपेने तुम्हाला आता यशाच्या नवीन संधी मिळणार आहे. ही संधी मिळवून आपण आपल्या जीवनात पुढे जाल. आपल्याला सांगू इच्छिते की आपल्या थांबलेल्या कार्याची पूर्तता आता वेळेवर होईल. आपल्याला सांगू इच्छिते की आपण जे काही कार्य सुरू केले आहे त्यात आपल्याला यश मिळेल. भगवान शिवांच्या आशीर्वादाने या राशींच्या लोकांच्या उत्पन्नाच्या स्तोत्रात वाढ होईल.
भगवान शिवांच्या आशीर्वादाने आपल्याला धन लाभायचे अनेक संधी मिळतील. आपल्या घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. यासोबत आपला व्यवसाय देखील वाढेल आणि सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनलाभ मिळवण्याची संधी येईल. तसेच जर आपण नवीन वाहन किंवा घर खरेदी करायचा विचार करत असाल तर ही योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान शिवाची विशेष कृपा मेष राशींच्या लोकांवर आहे. आता वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. वेळेचा पुरेपूर उपयोग करा आणि वेळ हुकू देऊ नका. 5. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान शिवांच्या कृपेमुळे आपल्यावर विशेष कृपा होणार आहे. त्यामुळे आपल्या परदेश प्रवास करण्याची संधी मिळू शकते. जर आपली न्यायालयीन प्रकरणामध्ये लढाई सुरू होत असेल तर त्यात आपल्याला यश मिळेल. तसेच आपली आवड धार्मिक कार्यामध्ये वाढेल. अचानक धन मिळवण्याची संधी असू शकते. आपले मानसिक आरोग्य ठीक राहील आणि जे काही कार्य आपल्यासाठी महत्त्वाचे असेल त्यात यात्रा यशस्वी होईल. आपल्याला कुटुंबात आनंदी वातावरण मिळेल. तसेच भगवान शिवाच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांचे धन संबंधित सर्व अडचणी दूर होणार आहेत. त्यांचे जीवन आनंदाने भरून जाईल, ज्यामुळे सिंह राशीच्या लोकांचे जीवन बदलून जाईल. सिंह राशीच्या लोकांवर भगवान शिवाच्या कृपेने भरपूर फायदे मिळणार आहेत. आपल्याला आपल्या जीवनात यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी येणारा काळ खूपच चांगला असेल. आपल्याला आपल्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळेल. आपला अभ्यास आता सोप्या पद्धतीने होईल. आपल्याला कार्यक्षेत्रात चांगली बातमी मिळू शकते. तसेच नोकरी करणाऱ्यांना मोठी चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे त्याचे आनंदाच्या सीमा होणार नाहीत. 6. सहावी रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान शिवांच्या कृपेमुळे व्यापार क्षेत्रात केलेले प्रयत्न यशस्वी होतील. नोकरीच्या दिशेने केलेले प्रयत्न लवकर यशस्वी होतील. भगवान शिवाच्या कृपेमुळे व्यापारी वर्गाच्या लोकांना मोठे धनलाभ होईल. जीवनसाथीकडून चांगली बातमी मिळेल. भगवान शिवांच्या कृपेमुळे या राशींच्या लोकांना व्यापारात वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच मीन राशीच्या लोकांना सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. मीन राशीतील विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या क्षेत्रात यश मिळवू शकतात. आपले प्रयत्न आपल्याला यश देतील. भगवान शिवाच्या आशीर्वादाने मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ खूपच चांगला आहे. ज्यांना परदेशी जाऊन नोकरी किंवा शिक्षण घेण्याची इच्छा आहे ते लवकरच आपल्या स्वप्नांचं पूर्तता करू शकतात. भगवान शिवाच्या कृपेमुळे आपल्याला सर्व कार्यात पूर्तता होईल. नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार आहे, त्या योजनेत यश मिळेल. भगवान शिवाच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, ज्यामुळे आपल्याला कुटुंबात आनंदच आनंद मिळेल, ज्यामुळे मीन राशीच्या लोकांचे जीवन बदलून जाईल.
सातवी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान शिवाच्या आशीर्वादाने आपल्याला लवकरात लवकर शुभ संदेश मिळणार आहेत. आपल्या मेहनतीचे फळ आता मिळणार आहे. भगवान शिवाच्या कृपेमुळे आपली आर्थिक स्थिती सुधारेल. आपली थांबलेली कार्य यशस्वी पूर्णपणे पार पडतील. मित्रांसोबत संबंध वाढतील. तसेच वृषभ राशीच्या लोकांना विविध प्रकारचे फायदे, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होईल. आपल्याला कुटुंब आणि जीवनसाथीचा पूर्ण सहकार्य मिळेल आणि आपली मधुर वाणी आपल्याला सर्व कार्यांना यश देईल. भगवान शिवाच्या कृपेने आपल्यावर विशेष कृपा आहे, ज्यामुळे आपल्याला धनसंबंधित अडचणी दूर होतील आणि जे काही आहे कार्य वर्षापासून थांबली होती ती यशस्वीपणे पूर्ण होतील. भगवान शिवाचे आशीर्वादाने वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ उत्तम आहे. आठवी रास आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी भगवान शिवाच्या कृपेमुळे वेळ खूपच लाभकारी ठरेल. धनप्राप्तीची संधी आहे. नोकरी मिळवण्याची संधी देखील आहे. संतान प्राप्तीसाठी देखील चांगले योग आहेत. आपल्याला इच्छित प्रेम मिळेल. या काळात प्रेमसंबंध मजबूत होतील. आपला खूप चांगला काळ येणार आहे. मान सन्मान आणि प्रतिष्ठित वाढ होणार आहे. समाजात आपली प्रशंसा केली जाईल. या काळात जर आपल्याला नवीन संधी शोधायची असेल तर नवे अवसर मिळू शकतात. रोजगार मिळवायच्या संधी आपल्याला मिळतील. तसेच आपले जे कार्य थांबले होते ते आता यशस्वीपणे आणि वेळेवर पूर्ण होतील. घरात आणि कुटुंबात आनंदी वातावरण राहील. व्यवसायात वाढ होईल आणि सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनप्राप्तीची शक्यता आहे. प्रॉपर्टी संबंधित कामांमध्ये देखील या काळात खूप चांगले परिणाम मिळू शकतात. हा काळ आपल्यासाठी खूप चांगला असेल. जो काही गुंतवणूक करणार आहे तो नवीन घर किंवा वाहन खरेदी करू शकतो. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप उत्तम आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.